नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
रामचंद्र तथा बाबा घोलप हे ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष पारंगत होते. त्यांचा जन्म संगमनेर येथे झाला, परंतु त्यांचे आजोबा हे नाशिक तीर्थक्षेत्री आले. त्यामुळे रामचंद्र तथा बाबा घोलपही नाशिक क्षेत्री आले. योग्य वयात त्यांचा उपनयन संस्कार झाला आणि त्यांना वेद अभ्यासाचा रीतसर धार्मिक अधिकारही मिळाला. घोलपस्वामी हे जात्याच अतिशय बुद्धिमान होते. त्यांनी बालपणीच धर्मशास्त्र, तर्कशास्त्र, ज्योतिषशास्त्र, मंत्रशास्त्र आदी शास्त्रांचा विविध तऱ्हेने अतिशय सखोल आणि चौफेर अभ्यास केला. त्यांच्या उपजत बुद्धीमुळे आणि विद्याव्यासंगामुळे त्यांची अतिशय थोड्या दिवसातच लौकिकप्राप्त अशा विद्वानांमध्ये गणना होऊ लागली. पुढे त्यांच्या वडिलांनीच त्यांना अनुग्रह दिला. वयाच्या 20व्या वर्षी घोलपस्वामींचा विवाह झाला आणि त्यांनी गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. त्या दरम्यानच त्यांना त्यांच्या गुरुकडून अग्निहोत्राची दीक्षा मिळाली. अग्निहोत्राचे पालनसुद्धा त्यांनी अतिशय व्रतस्थ आणि काटेकोरपणाने केले. पुढे संपूर्ण दिवसभर जपजाप्य अनुष्ठाने, गंगेत स्नानसंध्या आदीमध्ये त्यांचा दिनक्रम जात असे. त्यांच्या शुद्ध, पवित्र आणि व्रतस्थ वृत्तीवर श्री स्वामी समर्थ हे प्रसन्न झाले आणि श्री स्वामी समर्थांनी त्यांना योग्य वेळी दर्शन दिले आणि मार्गदर्शनही केले.
गोदावरी नदीच्या तीरी श्री स्वामी समर्थांनी सगुण स्वरूपामध्ये घोलप स्वामींना दर्शन दिले, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कृपाही केली. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे त्यांना अतिशय सुयोग्य सालस अशी पत्नी, पुत्र, त्याचप्रमाणे एक प्रकारचा ऐहिक नावलौकिकही प्राप्त झाला. म्हणून ते सतत कृतज्ञतेने म्हणायचे की जेथे कृपावंत स्वामी तेथे काय कमी. त्यांच्या ह्या उद्गाराची प्रचिती प्रत्यक्ष त्यांना त्यांच्या नित्याच्या जगण्यामध्ये येत होती. म्हणून ते गौरवाने इतरांनाही श्री स्वामी समर्थांची महती सांगत असत. ब्रह्मनिष्ठ वांबोरीकर आणि घोलपस्वामी यांची भेट नाशिकमधील पंचवटीतील कपालेश्वर येथे सन 1870 मध्ये झाली. घोलपस्वामींच्या घरी अखंड 30 वर्ष अग्निहोत्र सुरू होते. पुढे क्रमाक्रमाने त्यांच्या तीनही पत्नींचे निधन झाले. त्यामुळे त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी सर्व संग परित्याग करून नाशिक जवळील आनंदवल्लीकडे प्रयाण केले. तेथे त्यांनी चतुर्थ आश्रम धारण केला. त्यावेळेला त्यांना अद्वैतानंद सरस्वती हे नाम प्राप्त झाले. त्यानंतर काही दिवसातच म्हणजे आषाढ वद्य त्रयोदशीला सन 1887 मध्ये ते श्री स्वामी समर्थ चरणी लीन झाले.